सरळ सरळ रोड आणि खतरनाकपणे डेंजर हवा येऊ राहिली, जे की सगळे सगळे मागं ढकलू राहिली आपल्या.
सबसे पहले तो आपको धन्यवाद कि आप
किस चीज़ के लिए?
टूर पे निकले, किसी न किसी मकसद से तो निकले हो ना।
हाँ तर माझे मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये, Datta M H twenty एटमध्ये. तर मित्रांनो, आता आपण सध्या ओंकारेश्वरचे एक पन्नास किलोमीटर मागे आपण या पेट्रोल पंपावरती टेंट लावलं होतं. तुम्ही बघू शकता असं आहे पेट्रोल पंप. आणि सकाळी सकाळी उठलो, एकदम थंडीगार हवा, रात्रभर थंडीगार हवा चालली. मोसम बदलला पण पाणी काही आलं नाही. तर आता मॉर्निंगला सगळं सगळं सामान आवरतो आणि निघतो इथून. इथून जे की ओंकारेश्वर एक पन्नास ते साठ किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर समाधान भाऊ, कशी वाटली आजची खरंच मॉर्निंग? आजचा आपला दुसरा दिवस आहे जो की राईडचा.
आजची मॉर्निंग खूप छान वाटली. आणि आता इथून ओंकारेश्वर पन्नास ते साठ किलोमीटर आहे. तर आम्ही आता टेंट बिंट आवरून आवरू राहिलो. तर आता आवरून आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय.
तर ठीक आहे मित्रांनो, आता खरंच पुढचा प्रवास एकदम आनंदित, कारण की आता जवळजवळ चाललो होतो ओंकारेश्वर, उज्जैन, दिल्ली, पण बद्रीनाथ, केदारनाथ तर विशेष वेगळा आहे तो. चला पटापट आवरतो सगळं सामान आणि निघतो. तर मित्रांनो, सगळी सगळी आपली फुल पॅकेजिंग केली. फक्त समर्थ भाऊचे तेवढे आपले शेवर आले ते, कारण की आपल्या समोरून जागा नाही ठेवले म्हणून त्याच्यातच दिलात. आणि मस्तपैकी आजची मॉर्निंग खरंच एक नंबर. सकाळी सहा वाजून तीस ते वीस मिनटं, वीस ते तीस मिनटं काहीतरी झाले आणि आपण लवकरात लवकर आपले राईड प्रारंभ करत आहोत इथून. आणि इथून एक कमी जास्त एक पन्नास ते साठ किलोमीटरांचा अंतर काढायचा आपल्याला. लवकरात लवकर काढून टाकू आणि ओंकारेश्वर म्हणून सांग. कहाँ से हो भैया जी? कहाँ से हो?
राजस्थान जयपुर से।
राजस्थान जयपूर. तर मित्रांनो, राजस्थान जयपूरहून जे भाऊ आहेत त्यांनी आपल्याला थांबवलं आणि चला म्हणत चहा घे पिऊ म्हणत, तर त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतला आपल्या. कुछ बोलना चाहोगे
सबसे पहले तो आपको धन्यवाद कि आप
किस चीज़ के लिए?
टूर पे निकले, किसी न किसी मकसद से तो निकले हो ना।
हाँ बराबर बराबर
कोई भी मकसद है आपका, कोई भी है, जैसे लक्ष्य को लेकर है या फिर आपके भविष्य को लेकर है या फिर राष्ट्रहित को लेकर है, कोई ना कोई लक्ष्य तो है, कोई लक्ष्य बनाकर तो निकले हो ना।
बराबर, हाँ.
उसके लिए आपको सबसे बढ़िया तो बहुत बहुत धन्यवाद। दूसरी बात यह है कि
ऐसे लोग बहुत कम मिलते हैं कि चाहे रास्ते में क्योंकि धन्यवाद करे या कोई मदद करे या कोई अच्छे से बोले, क्योंकि मतलब ये नेगेटिव वे में लेने वाले बहुत है, पर जो पॉजिटिव वे में लेता है वो सच में कमाल की बात ही होता पहले.
नहीं, दूसरी बात यह कि आप चलते हो ट्रैफिक पे, समझ रहे हो, आप ट्रैफिक पे चलते हो, हाईवे पे चलते हो, तो सावधानी से चला करो और ये यातायात के जो नियम है उनका पालन किया करो।
हाँ बराबर, हाँ हाँ जी हाँ जी बिल्कुल बिल्कुल.
एक जो राइडर का जो होता है सर पे, क्या बोलते हैं उसे, हेलमेट, ये हमेशा लगा के रखा करो, क्योंकि दुर्घटना कभी भी घटित हो सकती है, क्योंकि आपके परिवार है, फैमिली है, तो अच्छा नहीं है।
हाँ हेलमेट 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 है और सुबह, हाँ सुबह सुबह बात क्या होती है, बराबर बराबर, ये सही है. हाँ बराबर,
तो इन बातों का कुछ बातें ऐसे होती हैं जिनका ध्यान रखा करो।
ध्यान रखना
यही है मेरा तो सुझाव आपसे, और बहुत बहुत धन्यवाद। आपको चाय पिलाता हूँ। जय हिंद, जय भारत।
ठीक आहे. तर मित्रांनो, खरंच असे जे की माणसं खरंच खूप कमी भेटतात आणि त्यांचं बोलणं एक नंबर जबरदस्त. सकाळ सकाळचा मोसम होता एकदम थंडागार, म्हणून काही हेल्मेट घाललं नाही. हेल्मेट पण आहे, काही विषय नाही. बघू शकता असा रोड आणि समाधान भाऊ मागून येऊ राहिले. चला समा भाऊ.
एक नंबर वाटलं ना आता. तर चला जाऊया मस्तपैकी. एक कमी जास्त अजून पन्नास ते पंचावन्न किलोमीटर राहिलं, पाच ते सहा किलोमीटर आपण अंतर करायला लागलं. कमी जास्त एक दोन तास झाले आम्ही डायरेक्ट कॅमेरा ओपन केला, तर कॅमेरा ओपनच नाही जर केला तर आता रस्त्याने चाललो. तर आमचे जे की समाधान भाऊ आहेत ते थोडे नाराज आहे. समाधान भाऊ काय झालं?
नाही नाही, काहीच नाही, काही नाही झालं, काहीच नाही झालं,
हां हो बोला हो, हो शेठ बोला.
काही नाही झालं,
हां काही नाही खरं?
काहीच
अरे बोला बोला, काही नाही झालं.
काहीच नाही झालं.
रडून का बरं राहिले?
कुठं रडतोय?
तर चला मित्रांनो, आता इथून समोर आपल्या एक टर्न घ्यायला लागते, ओंकारेश्वरच्या इकडे जावं लागते आणि हा सरळ रस्ता जाते जो की जाते आपला हा इंदोर. तर चला जाऊया. खतरनाक ऊन तर पुराला. आम्ही आता जो की ब्रिजचं काम चालू आहे बघू शकता समोर, इथून कमी जास्त एक वीस किलोमीटरच्या अंतरावर ओंकारेश्वर आहे. आता इथं थांबून आम्ही केळा चिप्स विकत घेतली आणि खाऊ राहिलो. समाधान भाऊ काय म्हणते ऊन?
ऊन तर खतरनाक आहे. केळाचे वेपर्स घेतले आपण, खाऊ राहिलो, पण त्याच्यात मसाला एवढा तिखट आहे, काय सांगू आता.
माझ्या डोळ्यात गेलं रे बाबा मिरकूट उठले का? तर मित्रांनो आता आम्ही सध्या सनावद या सिटीमध्ये आहे आणि तर आम्ही आता सनावद या सिटीमध्ये आलो. एक मागचे गेले दोन ते तीन तास झाले कंटिन्यू सायकल चालवत होतो, कारण की सरळच रोड होता. मस्तपैकी आता या सिटीमध्ये पोहोचलो, जे की रेल्वे स्टेशनच्या साईडनं जो की रोड जाते. आता हा ओंकारेश्वर सरळ तर ओंकारेश्वर जातो आणि तुम्हाला दाखवतो की स्टे करायसाठी कुठं चांगली जागा आहे. तर खूप मस्तपैकी इथून एक बारा किलोमीटर ओंकारेश्वर आहे, जास्तीत जास्त अर्ध्या तासाचा रस्ता. ठीक आहे मित्रांनो, ओंकारेश्वरच्या बाहेर आहे बघू शकता ओंकारेश्वर.
सध्या
ओंकारेश्वरच्या बाहेर आपण सध्या आहे आता आणि आपली सायकल घेऊन कमी जास्त एक एकशे नव्वद किलोमीटर अंतर कव्हर करून आपण सध्या आता ओंकारेश्वरला पोहोचलो. आणि इथं राहायची व्यवस्था जे की आहे, जे आपण श्री संत गजानन महाराज जे हे आहे संस्थान, त्याचंच इथं एक म्हणजे मंदिरा टाईप आहे. तर चला तिथं जाऊन बघतो आणि दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता आपण सध्या डायरेक्टली गजानन महाराजचं जे संस्थान आहे तिथं आलो आणि समोर बघू शकता असं आहे वातावरण. आणि आपल्या इथलीच मंडळी इथं सेवाधारी आहेत, ते म्हणून आतमध्ये सायकल लावा, पहिले पाहा रूम आहे की नाही काय होते तर, आणि मग तुम्ही आतमध्ये सायकलने जा. म्हणलं काही विषय नाही, आतमध्ये सायकल लावतो बाहेर लावल्यापेक्षा. ते म्हणलं काही विषय नाही, इथं लावा. इथं आता सायकल लावली. आता पहिले जाऊ एक नंबर काउंटरवर. तर देवाच्या कृपेने रूम फक्त खाली असावी, नाही तर मग दुसऱ्या ठिकाणी आपल्याला टेंट बी लावावं लागेल, काही सांगता येत नाही. समाधान काय राहिलं भाऊ तुझं? आधार कार्ड. बरं बरं, लवकरात लवकर घेऊन चल बरं. तर चालते, आता आधार कार्ड घेतो आणि डायरेक्ट काउंटरवर जातो आणि तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो काय. तर मित्रांनो आता आपण जे की पास काढली इथं, आपल्या रूम तर काही भेटली नाही, पण हॉल भेटला. आणि तिथं जे भाऊ बसले होते जे की आपल्या ओळखचे होते, ते आपल्या सावळ्यामधले होते, पण ते म्हणले की मित्रा जसं की फॅमिलीवाले रूम दिले जाते इथं यायले भेटणार नाही म्हणले, जसं की बॅचलर पोरायले यायले द्यायची हे नाही वरून. तर म्हणलं काही विषय नाही, चालते. आता काय रूमचं काही विषयच नाही, एक गादी भेटली, आता थोडा आराम गिराम करू तडीच. तर सायकल देतो बाजूला लावून. आता सध्या सध्या आडी या समाधान भाऊ सायकल, ही आपली सायकल लॉक करतो आणि जातो पहिले फ्रेश होतो. तर मित्रांनो आता इथं सायकल लॉक केली ना, आपली जे की संग्रामपूरचे मंडळी सगळे सगळे इथं आपल्याला भेटायला आले, पाहू शकता. काही सेवादारी, काही इथं फिरायला आहेत ना, काही फिरायला आहेत.
तर मित्रांनो, जे की जे सेवादारी आहेत ते आपल्या नांदुरीचे आहेत, त्याच्यानं आपल्याला कुठल्या गोष्टी काही अडचण आली नाही. त्यानं आपल्याला रूम गिम बी पाहून दिली, म्हणजे हॉल पाहून दिला, रूम तर नाही. हे बघू शकता अडी एक ही अडी हॉल आहे, याच्या अंदर सगळं सगळं सामान ठेवलं. आणि सध्या आम्ही थोडं बाहेर आलो आता. तर समाधान भाऊ, काय म्हणणं आहे आपलं?
अ, म्हणणं असं आहे की मी पहिल्यांदा बी आलो होतो ओंकारेश्वर दर्शनासाठी.
हां.
तर ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस पण इथंच थांबलो होतो मी. तर आत्ता पण आलो, आत्ता पण इथंच थांबलेलो आहे.
बरं बरं. तर मित्रांनो, मी फर्स्ट टाईम आलो जे की ओंकारेश्वरला आणि इथे येऊन खरंच खूप मस्त वाटलं. इथलं वा जे की वातावरण आहे ते तुम्ही बघा. तर मित्रांनो, जे की हे बघू शकता तुम्ही समोर, जे की गजानन महाराज, श्री संत गजानन महाराज. <clears throat> तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही श्री संत गजानन महाराज शेगाव इथलं हे जे की संस्थान आहे ते इथं आता ओंकारेश्वरला आहे. हे कमी जास्त तीन ते साडेतीन एकरामध्ये फैलेलं आहे आणि इथं फॅमिलीला रूम भेटते आणि जे की बॅचलर आहेत त्यांना जे की एक हॉल आहे, हॉलमध्ये भेटतात. एक हॉलमध्ये सत्तर बेड असतात. तसे खूप चार पाच हॉल आहेत इथं. तर आम्ही आता सध्या इथं आलो, लय भारी वाटतं इथं. मंदिरामध्ये आलो आणि मंदिर बाजूला आहे. उद्या सकाळी मंदिरात दर्शन करू म्हटलं आता, कारण की खूप जास्त गर्दी आहे. तर आपण सध्या जे की नदी आहे त्या नदीच्या किनाऱ्यावर चाललो आणि अडी आरती पण होते, जे की आरती एक साडेसहा सहा वाजेला होते. तर आता टाईम आहे म्हणजे काठावर आहे आणि तिकडल्या साईडला बघू शकता ते की ओंकारेश्वर मंदिर, ज्योतिर्लिंग. तर मित्रांनो, उद्या सकाळी आपण दर्शन करू. उद्या सकाळीच तुम्हाला सगळं सगळं व्ह्यू पाहायला भेटीन. तर आजच्या व्हिडिओमध्ये तर बस एवढंच. आणि चला आता आपण जे की आपलं संस्थान आहे गजानन महाराजचं तिथं जाऊ. ओके.